रविवार, भर दुपारची वेळ. तलफ तर आलीच होती, पण चहा टाकायचा आळस आला होता आणि मोबाईल स्क्रोल करणं सुरूच होतं. तेवढ्यात मोबाईलने मनातलं ओळखलं की काय असं वाटावं अशी चहाची एक ॲडच समोर आली. आधी ती ॲड चहाची आहे हेच मुळी माझ्या लक्षात आलं नाही, कारण ॲडमध्ये दाखवलेला कपात निळ्या रंगाचं द्रव्य होतं, पण वर लिहिलेलं blue tea. ते वाचून मला आश्चर्यच वाटलं. म्हणजे milk tea, green tea, lemon tea, black tea असले चहाचे वेगवेगळे प्रकार वाचलेले, पण हे blue tea नवीन काय प्रकरण आहे माझ्या लक्षातच येईना. ती ॲड मी जरा खोलात जाऊन वाचली तेव्हा कळलं की हा blue tea म्हणजे तर मोठा विषय. तेच सांगायला आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. ब्लू टीला butterfly pea flower tea असंही म्हणतात. या ब्लू टीला सध्या अनेक जण पसंती देऊ लागलेत. भारतातही मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या अपराजिता म्हणजेच गोकर्णाच्या फुलांपासून हा चहा तयार करण्यात येतो. गोकर्ण किंवा शंखपुष्पी हे निळं फूल असतं, ज्याला इंग्रजीमध्ये एशियन पिजन विंग्स असंही म्हणतात. सुंदर जांभळ्या रंगाच्या या फुलाचं महत्त्व आयुर्वेदातही सांगण्यात आलंय. या फुलाचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत. मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी तसंच वजन कमी करण्यासाठी आणि मधुमेहासाठी ही फुलं गुणकारी ठरतात. या फुलांपासून तयार करण्यात येणारा blue tea हा दक्षिण पूर्व आशियात सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. असा blue tea हा पूर्णपणे हर्बल अर्थात नैसर्गिक असतो. हा चहा कॅफेन फ्री असतो, शिवाय आपल्या आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी असतो. त्यामुळे ब्लू टीच्या सेवनाकडे अनेकांची पसंती वाढत असल्याचं दिसून येत आहे. आता बघूया की हा चहा नेमका कसा बनवला जातो. तर blue tea बनवण्यासाठी एका भांड्यात एक कप पाणी उकळा. पाणी गरम झाल्यावर त्यात गोकर्णाची फुले घाला. एक कप पाण्यात तीन ते चार फुले टाका. आता चहा उकळू द्या. चहाला उकळी आल्यावर गॅस बंद करा. आता एका मोठ्या कपमध्ये तयार झालेला निळा चहा गाळून घ्या. गोडपणा हवा असल्यास त्यात एक चमचा मध किंवा साखर टाका अथवा तुम्ही आंबट चवीसाठी लिंबूही पिळू शकता आणि मग या चहाचा आनंद घ्या. या चहाला अँटीऑक्सिडंट पॉवर हाऊस देखील म्हणतात. या चहामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याशिवाय या निळ्या चहाचे शरीराला होणारे महत्त्वाचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेऊया. पहिलं म्हणजे या चहामुळे आपल्याला मधुमेहावर नियंत्रण ठेवता येतं. डायबिटीज असलेल्या व्यक्तींना आपल्या साधा चहा तर पिता येत नाही, मात्र डायबिटीज झालेल्या लोकांसाठी blue tea खूप फायदेशीर आहे. शरीरात ब्लड शुगर आणि ग्लुकोज मॅनेज करण्यात blue tea सर्वोत्तम आहे. शरीरात कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन झाल्यास हा चहा ते इन्फेक्शन कमी करतो. दररोज कमीत कमी दोन कप blue tea प्यायला पाहिजे. ब्लू टीमध्ये स्ट्रेस लेवल कमी करण्याचा गुण असतो, ज्यामुळे तणाव कमी होतो. या चहात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंटही असतात. दुसरं म्हणजे हा चहा हृदयासाठी सुद्धा फायदेशीर आहे असं जाणकार सांगतात. ब्लू टीच्या सेवनामुळे cholesterol ची समस्या दूर होण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. तसंच या चहाच्या सेवनामुळे हायपरलिपिडेमियापासून हृदयाचे संरक्षण होते.
तसंच ब्लू टीमुळे ब्लॉकेज, रक्त गोठणं, स्ट्रोक अशा हृदयाच्या समस्या दूर होण्यासाठीही मदत होते. तिसरा फायदा सांगायचा म्हणजे हा चहा डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. blue tea पिण्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारू शकतं आणि डोळ्यातील पडदा खराब होणे, मॅक्युलर डिजनरेशन, काचबिंदू, अंधुक दृष्टी इत्यादी समस्या वाढण्याचा धोका देखील कमी करता येतो. थोडक्यात या चहामुळे डोळ्यांशी संबंधित समस्या दूर होतात. या चहामुळे डोळ्यांमधली जळजळ कमी होण्यासही मदत होते. चौथं म्हणजे महिलांनी या चहाचं सेवन केल्यास मासिक पाळीच्या समस्या देखील दूर होतात असा अनेकांचा दावा आहे. ज्या महिलांना अनियमित पाळीची समस्या आहे अशा महिलांसाठी ब्लू टीचं सेवन फायदेशीर ठरू शकतं. ब्लू टीच्या सेवनामुळे मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. तसंच यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच दाहविरोधी गुणधर्म असल्याने मासिक पाळीतील वेदना आणि त्रास कमी होण्यासही मदत होते. ब्लू टीच्या सेवनाचे इतरही काही फायदे सांगितले जातात, जसं की ब्लू टीच्या सेवनामुळे शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते, तसंच रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. blue tea अँटी एजिंग म्हणून काम करते. यामुळे त्वचेवरील सुरकुत्या कमी होऊन त्वचा तरुण दिसू लागते. तसंच वेदना कमी करण्यासाठी blue tea पेन किलरप्रमाणे काम करतं. यासाठी तापासारख्या आजारामध्ये ब्लू टीच्या सेवनामुळे आराम मिळतो. थोडक्यात निळ्या चहाच्या म्हणजेच या ब्लू टीच्या सेवनाचे अनेक फायदे आता सांगितले जात आहेत आणि त्यामुळेच या चहाला मार्केटमध्ये बरीच मागणी आहे असं आपल्या लक्षात येत आहे. बाकी तुम्ही कधी हा निळा चहा प्यायलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.